श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमा आणि आपल्याला आज संध्याकाळी घरामध्ये काही वस्तू जाळायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होईल, वाईट बाधा असेल तर ती नष्ट होईल आणि आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते सकारात्मक होईल. यासाठी संध्याकाळी आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत. या कशा पद्धतीने जाळायच्या आणि नंतर काय करायचे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आजची जी पौर्णिमा आहे वैशाख पौर्णिमा तर ती धनदायी मानली जाते. तसं बघायला गेलं तर प्रत्येक पौर्णिमा जी आहे तर ती महत्त्वाची असते, परंतु पौर्णिमांमध्ये सुद्धा काही पौर्णिमा ज्या आहेत तर त्या अत्यंत खास मानल्या जातात आणि त्यापैकीच एक म्हणजे ही वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमा. तर बघा आपल्याला काय करायचं आहे तर संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजेची वेळ जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते आणि या वेळेला आपल्याला घरामध्ये दिवा हा आवर्जून लावायचा असतो, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा अंधार नसावा, अन्यथा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये आगमन करावे म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर आवर्जून तुपाचा दिवा हा देवघरामध्ये लावायचा आहे. रोज तुम्ही तेलाचा लावत असाल तरी काही ठराविक दिवशी म्हणजे पौर्णिमा, एकादशी, संकष्टी तर अशा दिवशी आपण आवर्जून तुपाचा दिवा लावावा. आणि यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत. दोन लवंगा ज्या आहेत तर त्या फूल असलेल्या लवंगा असाव्यात. फूल असलेल्या लवंगा तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. तुम्हाला अकरा वेळेला, सोळा वेळेला किंवा अगदी एवढं शक्य नसेल तर तुम्ही पाच वेळेला आणि हेही शक्य नसेल तर फक्त एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि ह्या ज्या लवंगा आहेत तर ह्या लवंगा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही ह्या लवंगांचा हा जो उपाय आहे तर तो करू शकता आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये तिचं वास्तव्य कायम राहावं. असाच एक दिवा तुम्हाला तुळशी मातेजवळ लावायचा आहे आणि मुख्य दरवाजामध्ये सुद्धा लावायचा आहे. आता दिवा लावताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे दिवा जमिनीवरती न ठेवता एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा किंवा त्या तांदळाचं तुम्ही अष्टदल कमळ काढू शकता किंवा स्वस्तिक चिन्ह काढू शकता आणि त्यावरती हा दिवा ठेवू शकता. स्वस्तिक चिन्ह जर आपण काढलं तर हे अत्यंत शुभ मानलं जातं, त्यामुळे तुम्ही स्वस्तिक चिन्ह काढा, अष्टदल कमळ काढा. काहीच काढणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून दिव्याची पूजासुद्धा करायची आहे आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे दोन लवंगा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यासोबत तुम्ही एक कापूर आणि एक वेलची टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल, परंतु लवंगा आवर्जून टाका. लवंगा ह्या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात.
आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक पंती घ्यायची आहे. मोठ्या आकाराची पंती घ्या किंवा तुमच्याकडे मोठा जर मातीचं एखादं भांडं असेल, दिवा असेल तर तो घ्या किंवा तामण घेतलं तरी चालेल. आणि यानंतर तुम्हाला थोडेसे कापूर घ्यायचे आहेत. यानंतर देशी गाईचं म्हणजे जिला आपण गोमाता म्हणतो तर तिच्या शेणापासून बनवलेली जी गौरी असते, जे शेणकूट असतं, तर त्याचा आपल्याला थोडासा तुकडा घ्यायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला सहा लवंगा म्हणजे तीन जोडी फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. तर सहा लवंगा घ्या. लवंगा अखंड असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. यानंतर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. अगदी तुम्ही पाच ते सात दाणे जरी घेतले तरी चालतील, परंतु पिवळी मोहरी घ्यायची आहे. यानंतर तीन वेलची घ्यायची आहेत. वेलची छिद्र पडलेल्या किंवा किडलेल्या नसाव्यात, व्यवस्थित असाव्यात. आणि एक पान तमालपत्र घ्यायचं आहे. आणि हे सर्व तुम्हाला एकत्र घ्यायचं आहे त्या भांड्यामध्ये. आणि कापूर जो आपण घेतलेला आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर यामध्ये तुम्हाला एक एक चमचाभर शुद्ध तुपाची आहुती द्यायची आहे. आणि हे सर्व घेऊन तुम्हाला देवघरासमोर अगोदर बसायचं आहे, त्या ठिकाणी कापूर प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर उठायचं आहे आणि तुम्हाला संपूर्ण घरामध्ये हा जो धूर आहे तर तो पसरवायचा आहे. आणि शेवटी तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या ठिकाणी आणून तुम्हाला हे तामण असेल किंवा तुम्ही जे भांडं घेतलेलं असेल तर ते ठेवायचं आहे. विजेपर्यंत तेथेच ठेवा, विजल्यानंतर तुम्ही ते बाजूला ठेवून दिलं तरी चालेल. अशाच प्रकारे आपण घरामध्ये नारळाचा कर्पूर होमसुद्धा करू शकतो. एक नारळ घ्यायचा आहे, नारळ न सोलता घ्यायचा आहे. आणि यानंतर नारळाचा जो शेंडीचा भाग असतो तर त्या बाजूला आपल्याला म्हणजे शेंडी ज्या ठिकाणावरून सुरू होते तर त्या ठिकाणी आपल्याला कापूर ठेवायचे आहेत. आणि हे जे कापूर आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. हा नारळ एका तामणामध्ये मांडा किंवा हातात घेतला तरी चालेल, परंतु हातात घेतल्यानंतर आपल्याला भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे तामणात मांडा. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावरती आपल्याला लवंगा ज्या आहेत तर त्यासुद्धा टाकायच्या आहेत. एक एक लवंग तुम्ही टाका किंवा एकाच वेळेला तुम्ही चार ते पाच लवंगा ठेवून दिल्या तरी चालतील. आणि हा जो धूर होणार आहे कापूर प्रज्वलित केल्यानंतर तर तो तुम्ही घरभर पसरवू शकता. आणि शेवटी मुख्य दरवाजाच्या बाहेर आणून मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्ही हा नारळ ओवाळू शकता आणि मुख्य दरवाजात तुम्ही हा नारळ ठेवू शकता. आणि जेव्हा हा कापूर पूर्णपणे विजेल आणि हा नारळ थंड होईल तर त्यानंतर तो नारळ तुम्ही एका बाजूला ठेवून द्या आणि पुढच्या पौर्णिमेला याच उपायासाठी हाच नारळ वापरू शकता. किंवा तुमच्या मनामध्ये काही शंका असेल, हा नारळ वापरावा असे तुम्हाला वाटत नसेल तर तुम्ही तो नारळ विसर्जित सुद्धा करू शकता. आपण जेव्हा अशा प्रकारे धूर आपल्या घरामध्ये पसरवतो तेव्हा जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जात असते.